छत्रपती शिवाजी महाराज हे तमाम महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे दैवत आहेत आणि सध्याची परिस्थिती बघितली तर OBC आणि मराठा असं वेगवेगळ्या दिशेनं चाललेलं दिसून येतं आहे. त्याच्यात कुठेतरी आपण सर्वजण एक आहोत हे दाखवण्यासाठी आपल्यामधला आपसपणा, एकुलकी, आपुलकी आणि एकात्मता असलेली हे कायमस्वरूपी टिकून राहावी म्हणून पान शॉप महाराष्ट्राच्या वतीनं आणि महाराष्ट्र हॉटेलच्या वतीनं आणि पिट्टलवाडांच्या प्रयत्नानं किंवा त्यांचं एक असं म्हणणं होतं की विनाकारण पैसा व्यर्थ करण्यापेक्षा कुठेतरी हा पैसा समाजाच्या कामाला आला पाहिजे. कामाला आणण्यासाठी आपण कोणाला पट्टी देण्यापेक्षा आपण जर काही जणाला अन्नदान करू शकलो तर हा त्याच्या मागचा हेतू होता. आणि निश्चितच या आयोजित केलेल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून भरपूर लोकांना या इथं आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा प्रसाद भेटलेला आहे. आणि याच्यामागचं आमचं एवढंच म्हणणं आहे की कुठेतरी जातीपातीच्या पलीकडे जाऊन आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य सगळ्यांचं मिळून मिसळून आहे हे दाखवण्यासाठी आणि कुठेतरी जातीयता हा सध्याला जे उपाय मारत आहे की मी मराठ्याचा, तू OBCचा, तू बौद्धाचा, तू फलाना जातीचा, हे कुठेतरी दिसू नये. त्याच्यासाठी हे मुस्लिम आहेत, हे OBC आहे, ST आहेत, मी OBC हा, मराठा आहेत, सर्वजण मिळून कुठेतरी एकी दाखवण्यासाठी हे सर्वांच्या माध्यमातून ह्या दोघांच्या साकारलेल्या कार्यक्रमातून कुठेतरी अन्नदान करावं ह्या हेतून आणि छत्रपती शिवाजी महाराजाचं कुठेतरी ते स्वप्नाला, त्या एकात्मतेला कुठेतरी कायम ठेवण्याचा छोटासा केलेला एक सामाजिक कार्यक्रम चांदू पिट्टलवाडा यांच्या वतीने आणि कल्लूभाई यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता.